तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर आज एक विशेषच असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड करणार आहे. तर माझे नाना कुणाल धांडे यांची मुलगी, मोठी मुलगी का ऋषाली? मोठी ना? तर मोठी मुलगी काय नाव आहे ऋषाली?
आणि
आणवी, आणवी कुणाल दांडे हिचा आज वाढदिवस आहे. तर ते माझे नाना ते ते सध्या चाकण येथे म्हणजे पुण्याला कंपनीमध्ये कार्यरत ते. तर पण ते वाढदिवसासाठी घरी आले ते. ऋषाली, ते आजच घरी आलेत का?
हा.
आजच आलेत ना?
हा.
म्हणजे वाढदिवसालाच आलेत का?
हा.
हा, तर चला मित्रांनो, ते वाढदिवसासाठी घरी आले ते. तर आज त्या आणवीचा बाळाचा बड्डे म्हणजे वाढदिवस आहे. तर वाढदिवस ऋषाली, जायचा का वाढदिवसाला? काय करायचं?
जायचं.
जायचा? मग तू जर वाढदिवसाला गेलो मग तिला गिफ्ट बिफ्ट तिला घ्यायला लागेल ना काहीतरी. काय घेशील मग?
कॅडबरी.
कॅडबरी घेशील. चला मित्रांनो, आता सायंकाळचे 5 वाजून 5:30 वाजले ते. तर ऋषाली, मग थोड्या वेळानं जाऊ, अजून अंधार पडला हा थोडा बरं का. तर चला मित्रांनो, गेल्यानंतर संपूर्ण जो व्हिडिओ आहे, जो बाळाचा वाढदिवस आहे, संपूर्ण वाढदिवस कशा प्रकारे गावाकडे कशा प्रकारे साजरा केला जातो, एकदम अतिशय म्हणजे थोडक्यात साध्या पद्धतीने वाढदिवस गावाकडे साजरा केला जातो, तो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर ऋषाली, कोण कोण आईन ते येतील का?
नाही.
मग कोण कोण जायचं? हा, तर चला मित्रांनो,
तुम्हाला टाइमपास.
व्हिडिओ बघत राहा. पुढच्या सर्व काय वाढदिवसाचं सर्व काही जाताना सर्व काही दाखवून. तर मित्रांनो, अखेर आम्ही आणवीच्या घरी पोहोचलोय. तर ऋषाली पका दात इचकून कसे हसते आणि इकडे आई पण आहे, आई पण आले वाढदिवसाला नाही का. तर नानी इकडे, नानी पण आहे आणि इकडं आणि तन्वीचे आजोबा. तर त्यानंतर इकडे स्वप्नील आणि नाना, नाना पण आले ते. तर इकडे बघता बघता देवा डायरेक्ट तन्वीच्या म्हणजे शेजारी जाऊन उभा राहिला आहे मस्तपैकी देवांश, बघू शकता तुम्ही. आणि तन्वीची मस्तपैकी इथं वाढदिवस आता थोड्याच वेळ संपन्न होणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, वाढदिवसाला सुरुवात झाली. प्रथम तसं ओवाळून घेतोय तन्वीला. तर ही तन्वीची आजी आहे, ती तन्वीला ओवाळू राहिले. तर बघू शकता तुम्ही, ही तन्वीची आजी तन्वीला ओवाळू राहिले. त्यानंतर ही आई आहे, ही माझी आई, आई पण तन्वीला ओवाळण्यासाठी गेली. तर बघू शकता, तन्वीला ओवाळण्यासाठी आई पण इथे गेले. त्यानंतर ही सुनीता माझी बायको आहे. त्यानंतर ही सुनीता पण ओवाळायला तन्वीला ओवाळून गेले. त्यानंतर मामी, मामी पण तन्वीला ओवाळण्यासाठी गेले आहेत. नानी, ही नानी.
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे वाढदिवस ओवाळून प्रथमतः तिला ओवाळून आई कळसुबाईच्या आशीर्वादाने तिचं पुढील जीवन सुखाचे व समृद्धीचे दीर्घ आयुष्य तिला लाभो ही कळसुबाईच्या चरणी प्रार्थना करतो. तसेच बाबा बघा तन्वीला ओवाळून मस्तपैकी तिला गिफ्ट देतात. बघूया काय गिफ्ट देतात बाबा. बाबाने दिले मला वाटतं आहे सिक्का, सोन्याचा शिक्का, नोट दिली एक मस्तपैकी. तर चला मित्रांनो, ऋषाली पण बघा अशी मस्तपैकी स्माईल देऊन तन्वीला ओवाळते. अशा प्रकारे तन्वीचा छोटासा वाढदिवस आम्ही इथं संपन्न करत आहोत. गावाकडे असेच छोटे छोटे वाढदिवस साजरे केले जातात. त्यानंतर बघा हा आमचा परिवार, इथे सर्व तुम्हाला परिवार दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा माझ्या चुलत्यांचा, दादाच्या चुलत्यांचा हा परिवार आहे. तर आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत. तर बघा अशा प्रकारे हा वाढदिवस इथे मस्तपैकी संपन्न झाला. आणि तन्वीला ओवाळण्यासाठी तिची मम्मी पण आले. बघा तन्वीची मम्मी ही, ती पण ओवाळण्यासाठी ओवाळून तिला आशीर्वाद देण्याचा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी पण गेलो आणि तन्वीला ओवाळून तिला आशीर्वाद देण्यासाठी मी तिथं गेलो आणि तिचं पण तो ओवाळतोय. तर बघा इकडं देवाण पण मस्तपैकी सर्वच जल्लोष झाला आहे. आणि बघा तिला एक बिस्किट पुडा न्यायला मी बिस्किट पुडा पण दिला. त्यानंतर तन्वीचे मामा गणेश मामा पण तन्वीला ओवाळण्यासाठी गेले तिथे त्या ठिकाणी. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही अशा प्रकारचा वाढदिवस <coughs> साजरा केला आहे. तर बघा ही तन्वी, तन्वीची छोटी बहीण <coughs> आणि तन्वीचे पप्पा हे पण ओवाळण्यासाठी. तर बघा मित्रांनो, स्वप्नील पण ओवाळण्यासाठी गेला आहे आणि स्वप्नील पण त्या तन्वीला शुभ शुभ आशीर्वाद देऊ राहिला आहे. तर अशा प्रकारचा वाढदिवस आम्ही या ठिकाणी संपन्न केला आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
तर नमस्कार मित्रांनो, वाढदिवस अशा प्रकारे संपन्न झाला तन्वीचा आणि मस्तपैकी खाऊ वाटप पण झाला. चॉकलेट बिकलेट बघा, देवांश आजोबा कसे देवांशला चॉकलेट चारतात. तर बघा, सर्व आनंदात बसले तिथे आणि इकडे स्वप्नील आणि ते बघा कसे खाऊ खाऊ राहिले ते.